VIS 24TAS Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नशेची हौस भागवण्यासाठी चोरल्या 12 दुचाकी, सराईत गुन्हेगाराला अटक. आपल्या नशेची हौस पूर्ण करण्यासाठी एका युवकाने तब्बल 12 दुचाकी चोरी केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरात उघडकीस आली आहे. जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण हद्दीतून मास्टर कीचा वापर करून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास बेगमपुरा पोलिसांनी अटक केली आहे. अंबर उर्फ बाळू विठ्ठल देवकर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून विविध कंपन्यांच्या एकूण 12 दुचाक्या त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी विरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीकडून आणखीन काही दुचाकी चोरीच्या घटना उघडकीस येऊ शकतात. या संदर्भातील पुढील तपास पोलीस करत आहेत. VIS 24 ताससाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
हिंदीत देतो, ते झालं ना, आता हिंदीत सांगतो ना, हिंदी लोक. अंबर देवकर नामक एक युवक जो टू व्हीलर चोरी करता है, उसे police station Begumpura PI Jagtap और उनकी टीम ने 15 तारीख को उसको हमने ताबे में लिया है और उसको पूछताछ करने के बाद तब्बल 12 गाड़ियां हमने उससे रिकवर की है और अभी भी उसका इन्वेस्टिगेशन चालू है.
सर, एक ही कंपनी की गाड़ियां दिख रही है, तो क्या मुझे प्लान क्या दिखा? कौन सी कौन सी गाड़ी है?
Shine company, hero shine company की गाड़ियां है, जिसमें होंडा शाइन कंपनी की और कुछ हीरो कंपनी की भी गाड़ियां है. तो ये मास्टर की थी, तो 1-2 साल बाद जब वियर आउट हो जाता है लॉक, तब ये चोर जो है उस गाड़ी इस की का यूज़ करके इग्निशन स्टार्ट करके गाड़ी लेके जाता था.
आरोपी का कुछ क्रिमिनल रिकॉर्ड है इससे पहले?
उसके पुराना उसने 5-6 बार कबूली दी कि वो 5-6 बार इसके पहले भी जेल जा चुका है. उसका रिकॉर्ड हम निकाल रहे हैं.
सर, गाड़ियां चोरी की घटनाएं बहुत बढ़ रही है सर शहर में, क्या अपील करेंगे आप जनता?
यही अपील करेंगे कि आप गाड़ी को डबल लॉक सिस्टम जो है उसको यूज़ कीजिए और गाड़ी को प्रॉपर लॉक करके जाया कीजिए कि टायर और स्पोक को जो लॉक होता है उसे भी लॉक किया कीजिए और मेन अपना इग्निशन लॉक जो है वो भी लॉक करके आप गाड़ी को जाया कीजिए.
सर, इसके पीछे कोई बड़ा गिरोह हो सकता है?
नहीं, वो इस चोरी के केस में वो अकेला ही चोरी करता है, ये मालूमात हमें मिली है. शुक्रिया.
पोलीस स्टेशन पण असं घाटी लोकेशन त्याच्या कॉलेजच्या समोर, हॉस्टेलच्या समोर असं.
त्यांनी सातारा वेदांतनगरच्या हद्दीतून, रेल्वे स्टेशनच्या हद्दीतून, खुलताबाद, फुलंब्री इथूनही त्यांनी गाड्या चोरलेल्या आहे. मार्केटमधून मोस्टली तो गाड्या चोरी करतो.
हे त्याचा मोठं फक्त शाईन गाडी जास्त करून
जास्तीत जास्त गाड्या शाईनच दिसत आहेत त्याच्या.
पकडलेल्या गाड्यामध्ये किती गाड्यांची आपल्याकडे नोंद आहे चोरी गेलेली?
आता सध्या तरी आम्हाला बेगमपुरा, MIDC Waluj, Satara, Vedantnagar, MIDC CIDCO, Khultabad आणि फुलंब्री या भागातल्या गाड्यांची आम्हाला नोंद मिळालेली आहे. अजून त्याच्याकडे विचारपूस आम्ही करत आहोत. तर हळूहळू आम्हाला अजूनही गाड्या त्यांनी चोरलेल्या आहेत अशी तो कबुली देत आहे. तर लवकरच आपल्यासमोर माहिती उघड होईल. Thank you.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.